महिलाच नाही तर आता पुरुषांनाही एसटीच्या प्रवासात विशेष सवलत दिली जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही मोठी घोषणा केली आहे. पासून ही योजना कार्यान्वित होणार आहे. याचा फायदा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता एसटीमध्ये सर्व पुरुषांनाही तिकिटामध्ये सवलत मिळणार. बघा, आता महाराष्ट्रातील सर्व पुरुषांसाठी खुशखबर. आता महिलाप्रमाणेच पुरुषांनाही एसटीमधून फिरताना प्रवास भाड्यामध्ये सवलत मिळणार. बघा, आता सरकारची प्रचंड मोठी घोषणा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त काल मोठी घोषणा झाली. आता पुरुषांनाही एसटीची तिकिटामध्ये सवलत मिळणार आहे. बघा, पुरुषांनाही नेहमी वाटायचं की आता सगळ्या महिलांना एसटीमध्ये हाफ तिकिटामध्ये सवलत मिळायची. पण आता बघा, एसटीमध्ये हाफ तिकीट आहे, पण आता काळजी करू नका, आता सर्व पुरुषांनाही सवलत मिळणार. बघा, पण थांबा, ही सवलत आता ही सर्व पुरुषांना मिळणार नाही. आता यासाठी सरकारने एक अट ठेवली आहे. ते आता अट नेमकं काय आहे, तसेच पुरुषांना सवलती मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. आता ही योजना घोषणा झाली, बघा झालेली आहे की आता तिची सुरुवात देखील आता लवकरात लवकर होणार आहेत. त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. त्यामुळेच आता व्हिडिओ आपण समजून घेणार आहोत की आता कोणत्या पुरुषांना बसमध्ये तिकिटात सवलत मिळणार आहेत. आता यासाठी कोणतं कागदपत्र लागणार आहे, कोणता अर्ज भरावा लागणार आहेत, कोणत्या तारखेपासून कोणत्या जिल्ह्यात पुरुषांना बसमध्ये सवलत मिळणार आहेत. पहा, आता MSSTने प्रवास करता असाल, बसने महाराष्ट्र कुठेही बस प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी आता गुड न्यूज आहे. आता या बस प्रवासासाठी आता सुट्टीच्या योजनेचा असेल. बघा, आता ही बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, लक्षपूर्वक पहा. आता बघा, लाल परी म्हणजेच की महाराष्ट्राची ST गेल्या 77 वर्षापासून गाव खेड्यापासून ते शहरापर्यंत प्रत्येक प्रवाशाला जोडत आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की आता 2019मध्ये सरकारने महिलांसाठी एक क्रांतिकारी निर्णय घेतला होता, ज्यामध्ये 50% सवलत होत्या. होय मित्रांनो, बघा आता महिलांना प्रवासामध्ये भाड्यामध्ये एसटीच्या प्रवास भाड्यामध्ये 50% सवलत दिली गेली होती, ज्यामुळे महिलांना 2019पासून राज्यात कुठेही एसटीने प्रवास करायचा असेल तर फक्त 50% तिकीट लागते. आणि ही योजना सुरू झाल्यामुळे असंख्य महिला ज्या आहेत आता बघा एसटीमधून प्रवास करायला लागत होत्या. आणि बघा 2021पासून बघा कुठेही तुम्ही प्रवास करायचा असेल तर फक्त आता 50% योजना बघा सवलत होत्या. बघा आता महिलांसाठी आता एसटीमधून प्रवास करायला लागल्या आणि एका अहवालानुसार योजनेनंतर महिला प्रवाशांची संख्या 25% वाढली. बघा, याचा आता परिणाम थेट एसटीच्या उत्पन्नावर झाला. 2019 ते 23च्या या काळात एसटीच्या उत्पन्नात 15% वाढ झाली. म्हणजेच की सवलती देऊन एसटी महामंडळाचे नुकसान झालं. बघा, नुकसान झालं नाही म्हणून आता याच प्रशासनाने प्रेरित होऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आता पुरुषांनाही सवलत देण्याची योजना घोषणा केलेली आहे. बघा, आता पुरुषांनी बऱ्याच वेळा तक्रार मांडल्या होत्या की फक्त महिलांना सगळ्या सवलती मिळतात, महिलांना तिकीट अर्ध आहे, महिलांना सवलती आहे. पण आता पुरुषांसाठी देखील मोठ्या योजनाची घोषणा केली, ज्यानुसार आता महाराष्ट्रात एसटीने फिरायचं असेल तर आता पुरुषांना देखील सवलत मिळणार आहेत. आता नेमकं ही सवलत काय आहे, ती कोणत्या पुरुषांना मिळणार आहेत, आता यासाठी काय अटी आहे, पण थांबा सगळं सांगतो आपण. बघा, त्याआधी आपण जाणून घेऊया की आता एसटीने नेमकं कसा कसा फायदा होणार आहे. बघा, आता या तारखेपासून बघा, आता या तारखेपासून आता लवकरच आता तुम्हाला ही योजना सुरू केली जाणार आहे. बघा आता मग आता ही कोणत्या तारखेपासून असणार आहे. बघा, आता 1 जुलै 2025 पासून ही योजना सुरू होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता तसेच आता ती योजनामध्ये तुम्हाला फॉर्म कुठे भरायचा संपूर्ण डिटेल्स आपण मी व्हिडिओमध्ये सांगून घेतो. त्याआधी तुम्हाला आता हे दोन कामे करावे लागणार आहे. तर मित्रांनो, ते दोन कामे कोणते आहेत तर लक्षपूर्वक ऐका. तर मित्रांनो, ती दोन कामे म्हणजेच की तुमचे आधार कार्ड. बघा, आता पहिले जे आधार कार्डवर तुमचा जन्मतारीख असा होता, ते जन्मतारीख तुम्हाला ती योजनामध्ये लाभ घेता येणार होता, पण आता तसे होणार नाही. कारण की मित्रांनो आता बघा, तुम्हाला तुमचा जे आधार कार्ड ओरिजिनल लागणार आहे आणि त्यामध्ये तुमचं जन्मतारीख हे अपडेट करावे लागणार आहे. बघा मित्रांनो, जन्मतारीखनुसार आता वयानुसार तुम्हाला हे जे सवलत आहे ती सवलत म्हणजे तुम्हाला देता येणार आहे. बघा मित्रांनो, पहिलं काम आहे हे तुमचं की आधार कार्ड हे अपडेट करून घ्या. बघा, त्यानंतर आता बघा दुसरं काम कोणतं आहे. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला या योजनेचा फायदा कुठं कसा घ्यायचा, कुठे घ्यायचा. तर मित्रांनो बघा, जर करता तुम्हाला कुठेही बघा महाराष्ट्रामध्ये कुठेही बघा कोणत्याही पण जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला लांब पल्ल्याच्या एसटीमध्ये कुठल्याही बघा कुठल्याही लांब पल्ल्याच्या म्हणजे की तुम्हाला एखादी एसटी पुण्यावरून येत असेल, पुण्यावरून बघा मित्रांनो पुण्यावरून नागपूरला जर जात असेल तर तुम्हाला आता नागपूरला फक्त आता 15% हे सूट मिळणार आहे. बघा, आता ही योजना 1 तारखेपासून सुरू होणार आहे, तर त्या अगोदर तुम्हाला हे काम करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ते काम सांगितलं जाईल की तुम्हाला आधार कार्ड तुमचे अपडेट करायचं आहे. तर मित्रांनो बघा, आता कुठल्याही लांब पल्ल्याच्या एसटीमध्ये तुम्हाला प्रवास करता येणार आहे. बघा, ते मग ते शिवनेरी असो, ST AC वगैरे असे कुछ असेल तर आता तुम्हाला कोणत्याही बी एसटीमध्ये तुम्हाला प्रवास करता येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता ते आता योजनामध्ये या योजनामध्ये तुम्हाला कसा फायदा घेता येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला जर उद्या किंवा परवा तुम्हाला फिरायला जर जायचं असेल तर तुम्हाला तिथे बघा आजच तुम्हाला ऑनलाईन प्रकारे हे तिकीट जे आहे तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला तिकीट हे बुकिंग करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, आता ऑनलाईन कोण्या साईडवर तुम्ही हे बघा मित्रांनो, ऑनलाईन तुम्हाला आता फक्त मित्रांनो बघा, आता ऑनलाईन तुम्हाला हे तुम्हाला ऑफलाईन नाही करायचं आहे. ऑनलाईन तुम्हाला तर ऑनलाईन आता बस किंवा बघा ऑनलाईन तुम्हाला तर माहीतच आहे की आता कोणत्या वेबसाईटवरती तुम्हाला हे जे तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायचं आहे. तर मित्रांनो बघा, ती साईट आहे मित्रांनो बघा, तुम्ही मोबाईलच्या ऑनलाईन मोबाईल ॲपद्वारे सुद्धा हे करू शकता. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला जर उद्या परवा जर जायचं असेल तर तुम्हाला ऑनलाईन तिकीट बुकिंग करायचं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला कंडक्टरला तुम्हाला ते तिकीट दाखवायचं आहे. आणि तुम्ही कुठेही आता 15% त्यांना म्हणायचं नाही की आम्हाला 15% आम्हाला सूट मिळाली, आम्हाला इकडे जायचं तिकडे जायचं, तसं काही सांगायचं नाही. कारण की त्यांना तुम्हाला ते तिकीट दाखवायचं आहे आणि तुम्हाला 15% तिकिटामध्ये तुम्हाला सूट मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही यादी ही तुम्हाला योजना आलेली लागू झालेली आहे. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला हे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला ओरिजिनलच तुम्हाला हे ओरिजिनल लागायचं आहे बघा. आणि त्या महाराष्ट्र बघा, त्या आधार कार्डमध्ये नेमकी तुमचं काय दाखवणार आहे की जेणेकरून तुमचे महाराष्ट्र रहिवासी तुम्ही असल्याची खात्री होईल. कारण की ही योजना जी आहे ती फक्त महाराष्ट्रातील रहिवासी प्रवाशांसाठी आहे बघा. त्यामुळेच या योजनामध्ये फक्त महाराष्ट्र राहणार आहे जो पुरुष आहे त्याच्यासाठी ही असणार आहेत बघा. आता लांब पल्ल्याच्या बससाठी असणार आहे सवलत फक्त 15% असणार आहे बघा. 2000 जुलै 1 जुलैपासून ही महत्त्वाची ही योजना सुरू होणार आहे. आणि सगळ्या महत्त्वाची अट याचमध्ये इतकी महत्त्वाची आहे की बघा तुम्हाला उदाहरणार्थ कुठेतरी गावाला लांब गावाला तुम्हाला सांगितलं आहे की लांब जर गावाला जायचं आहे तर तुम्हाला अगोदरच ही तिकीट बुकिंग करून घ्यायचं आहे बघा मित्रांनो. बघा अशी ही माहिती होती. तर तुम्हाला आता हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला बुकिंग जर करावं लागेल बघा, म्हणजेच की आता बसस्थानकावर जाऊन जर तुम्ही तिकीट हाफ घेतलं तर तुम्हाला सवलत मिळणार नाही बघा. आता हे महत्त्वाचं RT आहे बघा. बघा आता तुम्हाला आता ऑनलाईन जर हे तिकीट बुकिंग करायचं आहे तर तुम्हाला कुठे करायचं आहे तर RTCच्या अधिकृत या वेबसाईटवरती बघा, महा बस RTC या वेबसाईटवरती तुम्हाला हे बुकिंग करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशी माहिती होती. तर मित्रांनो तुम्हाला ह्याची माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.